नमस्कार. आपल्या फोनमधले ॲप्स किंवा कॉम्प्युटरवरचे सॉफ्टवेअर हे सगळं नक्की कसं तयार होतं, कधी विचार केलाय का? या सगळ्या निर्मिती प्रक्रियेच्या अगदी केंद्रस्थानी एक खूप महत्त्वाचं, शक्तिशाली साधन आहे आणि आज आपण तेच समजून घेणार आहोत. इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, ज्याला आपण सोप्या भाषेत I D E म्हणतो, ते म्हणजे नक्की काय? बघा, सॉफ्टवेअर तयार करणं म्हणजे काय एका क्लिकची जादू नाहीये. ही एक बरीच मोठी प्रक्रिया आहे, ज्यात अनेक टप्पे येतात. पण विचार करा, पूर्वीच्या काळी हे सगळं कसं होत असेल? खरं सांगायचं तर हे काम खूपच विस्कळीत आणि प्रचंड वेळखाऊ होतं. का? कारण प्रत्येक छोट्या मोठ्या कामासाठी एक वेगळं साधन, एक वेगळं टूल वापरावं लागायचं.
सगळ्यात पहिलं पाऊल कोड लिहिणं. यासाठी प्रोग्रामर्सना लागायचा एक साधा टेक्स्ट एडिटर. म्हणजे कसं, आपण जसं काहीतरी लिहितो ना तसंच, फक्त फरक इतकाच की ही भाषा संगणकाला समजणारी असते.
आता गंमत बघा. आपण जो कोड लिहितो तो संगणकाला थेट समजतच नाही. मग काय करायचं? त्यासाठी लागतो एक अनुवादक, ज्याला आपण टेकच्या भाषेत कंपायलर म्हणतो. हे एक दुसरं वेगळं टूल, जे आपला कोड संगणकाला समजेल अशा भाषेत रूपांतरित करतं. आणि इतकं सगळं करून झाल्यावरही चुका तर होणारच, बरोबर? या चुकांनाच बग्स म्हणतात. आणि हे बग्स शोधून त्यांना दुरुस्त करण्यासाठी लागायचं तिसरं साधन, डीबगर. आता जरा कल्पना करा, एक टूल कोड लिहायला, दुसरं त्याला भाषांतरित करायला आणि तिसरं चुका शोधायला. या तीन वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्समध्ये सतत इकडून तिकडे उड्या मारणं, किती डोकं गरगरलं असेल नाही का? किती वेळ वाया जात असेल?
पण सुदैवाने या सगळ्या विखुरलेल्या साधनांच्या त्रासावर एक जबरदस्त उपाय शोधण्यात आला आणि तो उपाय होता इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, हो, म्हणजेच आपला I D E.
आता हे नाव जरा मोठं वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. इंटिग्रेटेड म्हणजे एकत्र आणलेलं. I D E हे एक असं सॉफ्टवेअर आहे जे प्रोग्रॅमिंगसाठी लागणारी सगळी आवश्यक साधनं एकाच ठिकाणी, एकाच छताखाली आणतं. त्यामुळे काय होतं? डेव्हलपरचा प्रचंड वेळ आणि मेहनत वाचते.
याला समजून घेण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे याला डेव्हलपरचा टूल बेल्ट समजा. कसं? एका कारागिराच्या बेल्टला हातोडी, स्क्रूड्रायव्हर, सगळी अवजारं लागलेली असतात ना, अगदी तसंच I D ईमध्ये प्रोग्रामरसाठी लागणारी सगळी साधनं एकाच ठिकाणी तयार असतात.
मग आता या टूल बेल्टमध्ये आत नक्की आहे तरी काय, हे बघायलाच हवं, नाही का? चला तर मग एक नजर टाकूया आणि बघूया की ही साधनं आपलं कोडिंगचं काम इतकं सोपं कसं करतात.
आयडीईची पहिली जादू तर इथेच दिसते. स्क्रीनवर डावीकडे बघा, सगळा कोड काळ्या पांढऱ्या रंगात आहे. वाचायला कितीतरी किचकट वाटतोय, नाही का? आता जरा उजवीकडे नजर टाका. तोच कोड, पण आता रंगीत आहे. हे रंग कोडमधले वेगवेगळे भाग ओळखायला मदत करतात. त्यामुळे तो वाचायला आणि समजायला कितीतरी पटीने सोपा होतो. यालाच म्हणतात सिंटॅक्स हायलायटिंग.
पण थांबा, गोष्ट फक्त रंगांपुरती नाहीये. यात ऑटो कम्प्लीटसारखी जादू आहे. म्हणजे आपण लिहायला सुरुवात केली की ते पुढचा कोड स्वतः सुचवतं. एवढंच नाही, तर ते आपल्या कोडवर सतत लक्ष ठेवून असतं. काही चूक होत असेल किंवा एखादा बग येण्याची शक्यता असेल तर ते आपल्याला लगेच धोक्याची सूचना देतं. कमाल आहे ना?
आठवते का, आपण मगाशी बोललो होतो की कोड कंपाईल करायला एक वेगळं साधन लागायचं? आयडीईने ते सगळं टेन्शनच काढून टाकलंय. ती संपूर्ण किचकट प्रक्रिया आता फक्त एका बटणावर आलीय. फक्त कोड लिहायचा, रन बटन दाबायचं आणि बस, कोडला कंपाईल करून चालवण्यापर्यंतचं सगळं काम आयडीई स्वतःहून करून टाकतं. आता बोलूयात चुका शोधण्याबद्दल. हे म्हणजे डिटेक्टिव्हचं काम आहे आणि यासाठी आयडीई आपल्याला जबरदस्त साधनं देतं. आपण कोडमध्ये कुठेही ब्रेकपॉइंट्स लावू शकतो, म्हणजे एका अर्थी पॉज बटन दाबू शकतो. यामुळे प्रोग्राम त्या विशिष्ट ठिकाणी थांबतो आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीची किंमत काय आहे हे तपासता येतं. त्यामुळे चूक नक्की कुठे होतीये हे शोधणं खूपच सोपं होऊन जातं. ठीक आहे, तर आता आपल्याला आयडीईची ताकद कळली आहे. चला तर मग आता बाजारात कोणकोणत्या प्रकारचे आयडीईज उपलब्ध आहेत यावर एक नजर टाकूया आणि आपल्यासाठी योग्य आयडीई निवडणं इतकं महत्त्वाचं का आहे हेही समजून घेऊया. थोडक्यात सांगायचं झालं तर आयडीई वापरण्याचे चार मोठे फायदे आहेत. एक, डेव्हलपर जास्त वेगाने आणि प्रभावीपणे काम करू शकतात. दोन, त्यांच्या कोडची गुणवत्ता सुधारते. तीन, जे नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी प्रोग्रामिंग सोपं होतं. आणि चार, टीमसोबत मिळून काम करणं अधिक सोयीचं होतं. आता आयडीईजमध्ये मुख्यतः दोन प्रकारचे पर्याय आपल्यासमोर येतात, डेस्कटॉप आणि क्लाउड. डेस्कटॉप आयडीईज म्हणजे जे आपण आपल्या कॉम्प्युटरवर डाउनलोड आणि इन्स्टॉल करतो. हे इंटरनेटशिवाय पण चालतात. याउलट क्लाउड आयडीईज थेट आपल्या वेब ब्राउझरमध्ये चालतात, म्हणजे काही इन्स्टॉल करायची गरज नाही आणि जगात कुठूनही आपण आपलं काम करू शकतो. साहजिकच टीमसोबत काम करण्यासाठी क्लाउड आयडीईज जास्त सोयीचे ठरतात.
आणि इतकंच नाही, काही कामांसाठी तर खास स्पेशलाइज्ड आयडीईज सुद्धा बनवले गेले आहेत, जसं की मशीन लर्निंग आणि ए आयसाठी वेगळे आयडीईज, मोबाईल ॲप्स बनवण्यासाठी अँड्रॉइड स्टुडिओ आणि एक्सकोड, किंवा मग डेटाबेसचं काम करण्यासाठी मायएसक्यूएल वर्कबेंच. म्हणजे खरं तर प्रत्येक कामासाठी एक खास टूलबेल्ट तयार आहे.
वा, इतके सगळे पर्याय बघितल्यावर डोक्यात गोंधळ होणं स्वाभाविक आहे. मग प्रश्न उरतो की आपल्यासाठी योग्य आयडीई निवडायचा तरी कसा? चला, ह्या शेवटच्या भागात आपण हेच पाहूया. काही महत्त्वाचे मुद्दे जे आपल्याला आपला पहिला आयडीई निवडायला नक्कीच मदत करतील.
आपल्या आयडीई निवडताना काही गोष्टी नक्की तपासून बघा, जसं की आपण कोणती प्रोग्रॅमिंग भाषा वापरणार आहोत, आपला प्रोजेक्ट नक्की कोणत्या प्रकारचा आहे, वेब, मोबाईल की अजून काही, तो आयडीई मोफत आहे की त्याचे पैसे लागतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कम्प्युटरवर तो नीट चालेल की नाही. जर आपण नुकतीच सुरुवात करत असाल तर काही लोकप्रिय पर्याय नक्कीच विचारात घेऊ शकता. व्हिज्युअल स्टुडिओ कोड हे खूपच लवचिक आणि सगळ्या प्रकारच्या कामांसाठी उत्तम आहे. खास पायथनसाठी पायचार्म सगळ्यात बेस्ट मानलं जातं आणि जावासाठी इंटेलिजे आयडिया हा एक खूपच शक्तिशाली पर्याय आहे.
तर मग आता हे स्पष्ट झालंय की आयडीई म्हणजे फक्त कोड लिहिण्याचं साधन नाहीये, तर ते एक संपूर्ण वर्कशॉप आहे जे प्रोग्रॅमिंगला खूप सोपं, वेगवान आणि आनंददायक बनवतं. आता आपला पहिला टूल बेल्ट निवडायची वेळ आली आहे. मग खरा प्रश्न हा आहे की आपण तो वापरून काय बनवणार आहात?